नमस्कार मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आजच्या यांत्रिक जगात आपण शहरी जीवनात इतके गुंतून गेलो आहोत की आपल्याला खऱ्या कृषी जीवनाचा अनुभव फार थोड्या लोकांना असतो. पण आज मी तुम्हाला घेऊन चालले एका वावराकडं, का तर आम्हाला करायची होती टोमॅटोची तोडणी आणि पहिलाच तोडा होता. हा अनुभव केवळ कामाचा नव्हता, तर निसर्गाशी आणि मातीशी झालेलं एक भावनिक नातं होतं. टोमॅटोची लागवड म्हणजे नियोजन, मेहनत आणि योग्य हवामान याचा त्रिकोण. मी जूनच्या एंडिंगला रोपं लावली होती. रोपं लावल्यावरती त्यांचं संगोपन हे एखाद्या लहान बाळासारखं करावं लागतं. पाणी, खत, वेळोवेळी औषधं द्यावी लागतात. शेतात पावसाच्या थेंबांनी ओलसर झालेली माती, थंड वाऱ्याची झुळूक आणि पिकलेलं टोमॅटो, एक अप्रतिम असं दृश्य दिसत होतं. काम करताना असं करायचं की आपल्याला असं जास्त थकवा पण आला नाही पाहिजे. त्या कामातून आपल्याला आनंद भेटला पाहिजे आणि तो आनंद कसा मिळवायचा हे आपल्या हातात असतं. त्यामुळं काम करताना पण आनंद घ्यायचा.
काढून ठेवलं जरा पायांना बी बरं वाटतंय. बुटं काढून मस्त बसले जरा. आता भाऊ गेला कॅरेट आणायला, तर म्हणलं की बसावा जरा, थोडीच राहिलं पण त्यात कॅरेट संपलात, मग बसले. तर खरं सांगायचं ना, मी घरून आज कमीच जेवण आले होते, कारण मला माहिती होतं आज टोमॅटो तोडायचं म्हटल्यावरती तोडणं कमी पण खाल्ली तर पाहिजे. मग काय आता बसले, आता खाणं तर मागताय ना. एक वेळेस काम कमी झालं तरी चाललं, पण खायचं सोडायचं नाही. आणि टोमॅटो तर माझी फेवरेट आहे, मी तोडून कमी पण खाते जास्त.
टोमॅटो तोडताना लक्ष द्यावं लागतं की कच्चा टोमॅटो तुटला जाऊ नये म्हणून. त्यासाठी अनुभवाची गरज लागते. सगळे मिळून काम करत होतो. गप्पा, हास्य आणि श्रम हे सगळं खूप आनंददायक होतं. टोमॅटो तोडून झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे कॅरेट व्हायची. तर भाऊ आम्ही चौघच वाहत होतो, चौघच होतो. पहिलाच तोडा होता. आम्हाला वाटलं नव्हतं की एवढ एवढे कॅरेट निघतील म्हणून. मग काय आम्ही केलं व्हायला सुरुवात. कॅरेट डोक्यावर घेऊन रोडच्या दिशेने चालत निघालो. उन्हाने ऊन तापलेलं होतं, पायाखालची माती गरम झाली होती, पण मनात मात्र एक वेगळाच उत्साह होता. डोक्यावर टोमॅटोची कॅरेट घेऊन चालताना एक वेगळ्याच प्रकारचा अभिमान वाटत होता. ही केवळ भाजी नव्हती, तर आमच्या श्रमाचं प्रतीक होतं. बाजूला शेत, पक्ष्यांचा आवाज आणि आणि बाजूचं वातावरण आणि आम्ही रस्त्याने चालत होतो. कॅरेट एका टप्प्यावरती आणून ठेवली आणि परत आम्ही बाकीची कॅरेट व्हायला सुरुवात केली. वातावरणात थोडासा थंडावा होता, तरी पण अंगाला घाम येत होता.
आणि त्यात पडलेला थोडा पाऊस, त्यामुळे त्या रस्त्याला खूप सारा चिखल झाला होता. तो चिखल तुडीतच आम्ही वाहत होतो. प्रत्येक पावलागणिक त्या कॅरेटचं वजन जाणवत होतं, पण त्याहीपेक्षा जास्त ती टोमॅटोची किंमत जाणवत होती. जे बाजारात विकले गेले तरच घरात पैसा येईल आणि जर भाव न मिळाला तर श्रम वाया जाण्याची भीती होती. डोक्यावरचं ओझं मोठं असलं तरी पायाखालची जमीन ओळखणं महत्त्वाचं असतं. चिखल टाळत नाही, पण तो चुकवता येतो, टाळता येतो किंवा मग त्यावरून विश्वासाने पाऊल टाकता येतं. टोमॅटो जर चांगले असतील तर थोडा चिखल चालतो, पण निम्म्या टप्प्यापर्यंत आधी जिथपर्यंत आणले होते तिथून आम्ही पुढं व्हायला सुरुवात केली. खडतर अशा रस्त्यातून वाट काढत आम्ही वाहिली. इथं निम्म्या रस्त्यावरती परत आणून ठेवली. रस्ता थोडासा राहिला होता जवळ, म्हणून जरा आनंद बी वाटत होता. मग तिथं ठेवून आम्ही केला परत परतीचा प्रवास. तर परतीचा प्रवास म्हणजे जेवढं चालायचं आहे तेवढं चालायचं आणि जेवढे टोमॅटो खाल्ले होते ना तेवढे अख्खे जिरवायचे. शेवटची खेप राहिली होती टोमॅटोचे कॅरेट न्यायचे, तर मध्येच वाटा दिसला हा साप. हे छोटेसं पिल्लू असलं तरी त्याने डंश केला ना तर माणसाला खूप जास्त त्रास होतो. त्यामुळं काळजी घ्या तुमची पण, आम्ही पण काळजी घेतो आमची. आणि असं खाली बघून चालत जा, कारण साप बघा तो दिसत पण नसेल, असं वाटत असेल की मातीचं आहे का काय, तो मातीच्याच कलरचा आहे, बघू शकता तुम्ही. पण लक्षात ठेवा, साप दिसला म्हणजे तो डंख मारणार असं नाही. कधी त्याला चुकवता येतं, कधी त्याला समजून घेतलं जातं आणि कधी त्याच्यावर उडी मारून पुढे जाता येतं. टोमॅटो वगैरे तोडून झाले आणि मी चालले होते घरी. तर घरी जाता जाता मला बोलले होते की बादली वगैरे आणि ते काय असेल ते सगळं घेऊन जा घरी. मग काय घेतली बादली आणि निघाले घरी. आणि त्यात पाऊस पण मजा घेत होता. एवढ्या कंपनीचा पोशाख घेऊन गेले होते आणि जरा वेळ घातला पण होता, पण तो घातला आणि प ऊन पडलं होतं आणि त्याने गरम होत होतं. आणि मी आता तुम्हाला ना असं दाखवणार आहे. घरी आले, फ्रेश वगैरे झाले आणि मला ना आज अशा प्रकारचे टोमॅटो भेटले होते ना, काय सांगू तुम्हाला. आणि मी पहिल्यांदाच असे टोमॅटो बघते वर. मी बादली बाहेर आणली कारण घरात लाईट नव्हती, त्यामुळे तुम्हाला काही दिसले नसते आणि बॅटरी पण नव्हती. मग म्हटलं चला बाहेरच घेऊ. कसे आहेत टोमॅटो? आणि खरं सांगायचं ना तर टोमॅटो हे मी पहिल्यांदाच बघते आणि अशा आकाराचे तर पहिल्यांदाच बघते, कारण मी आत्तापर्यंत असे टोमॅटो बघितले नव्हते. मी गोल गोलच बघितले होते आणि हे आकार मी पहिल्यांदाच बघते. तुम्ही पण असे बघितलेत का टोमॅटो? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन ब्लॉग बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.